आज अ, आम्ही I I T मंडी आणि वेलोडायनॅमिक्स प्रायव्हेट लिमिटेड या दोन्ही कॉम्बिनेशन असलेल्या एंटिटीमधून A I based crowd monitoring system and surveillance हा प्रोजेक्ट इथे राबवतो आहे. पहिल्यांदाच कोल्हापूरमध्ये ए आयची एंट्री आमच्यामार्फत होत आहे. यामध्ये I I T मंडी आणि आपत्ती व्यवस्थापन आणि वेलोडायनॅमिक्स या तिघांचाही सहभाग आहे. यामधून अ, मुख्यतः police department, R T O आणि देवस्थान समिती या तीन ॲडमिनिस्ट्रेशनला फायदा होणार आहे. याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंट आणि आर टी ओसाठी parking congestion, heat maps as well as face recognition हे ओळखतं हे इम्प्लिमेंट होणार आहे. त्याचबरोबर crowd monitoring, stampede monitoring, fire detection यासारखे हॅवॉक असणारे सिनारिओज पण याच्यामधून डिटेक्ट करता येणार आहेत. पहिल्यांदा जर ए आय मधून आपण इथे हा प्रोजेक्ट राबवणार आहे आणि हा सक्सेसफुल झाल्यास आमचं आग्रहाची विनंती असेल की आपण वेगवेगळ्या इव्हेंटसाठी जे कोल्हापूरमध्ये इथून पुढे होतील त्यामध्ये आपण हे ए आयचा वापर करून अ, करणार आहोत. आ, ही सिस्टीम आता सध्या दिल्ली सेफ सिटी आणि बँगलोर सेफ सिटी या ठिकाणी आम्ही राबवतो आहे. जे एन केमध्ये पण आपण ही सिस्टीम राबवत आहे. बत्तीस इंटरनॅशनल एअरपोर्ट्सवरती पण आपली ही सिस्टीम आहे आणि ही सिस्टीम आता आपण पहिल्यांदाच कोल्हापूरमध्ये आणतो आहे. त्याबद्दल अ, सर्वांनाच एक अ, सर्वांचेच आभार आणि प्रशासनाचे देखील आभार.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.